नमस्कार मित्रांनो, उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Niifstaar Trade Centerमध्ये सर्वांचे स्वागत आहे. काल आपण तुम्हाला एक लेवल दिली होती, ती लेवलवर आपल्याला आज काम करता आलेलं नाही, कारण त्या लेवलपर्यंत मार्केट आलं नव्हतं. तरीसुद्धा आपण काल एका व्यक्तीनं विचारलं होतं आपल्या कमेंटमध्ये, जर मार्केट गॅपअप न ओपन झालं तर ट्रेड प्लॅन कसा असावा. त्याचं मी उत्तर दिलेलं आहे कालच, आणि त्या उत्तरापासून मी उत्तर काय दिलं होतं, बावीस हजार सहाशे ज्या वेळेला क्रॉस करेल मार्केट, बावीस हजार सहाशे तिथून मार्केट अपट्रेंड होऊ शकतं. कालचा व्हिडिओ काढून बघा, त्याच्यामध्ये हे रिप्लाय मी दिलेला आहे आणि तिथून बरोबर बावीस हजार सहाशे पासून मार्केट अप गेलेलं आहे. म्हणजे काल आपण जरी आपण व्हिडिओमध्ये लेवल दिली नव्हती, पण आपण एका कमेंटला उत्तर दिलं होतं, ते उत्तर प्रमाणे मार्केट रिॲक्ट केलेलं आहे. त्यामुळे कमेंटसुद्धा वाचत जावा तुम्ही. जरी माझ्या व्हिडिओमध्ये एखादा पॉईंट राहून जातो की मार्केट जर काय गॅपअप ओपन झालं झालं तर बावीस हजार सहाशेपासून मार्केट वरती जाणार होतं, ही कालची लेवल मी दिली नव्हती, पण ती कमेंटमध्ये बघा, कालचा व्हिडिओ बघा, त्या कमेंट केलेला आहे, तिथं मी उत्तर दिलेलं आहे आणि त्या बावीस हजार सहाशेपासून मार्केट वरती गेलेलं आहे. तर आता उद्याच्या लेवल कशा असतील ते आपण आता बघूया. उद्या नऊ एप्रिल आहे, उद्या गुढीपाडवा आहे, मार्केट उद्या चालू आहे आणि उद्या मार्केट दोन लेवल महत्त्वाचे आहेत. ती म्हणजे एक, उद्याचा जो हाय आहे बावीस हजार सहाशे सत्त्याण्णवच्या आसपास हाय आहे उद्याचा, आणि या ठिकाणी बावीस हजार सहाशे पंच्याण्णव जो आहे ती लेवल तुम्ही मार्क करायची आहे. सहाशे म्हणजे थोडक्यात उद्याचा हाय, उद्याचा हाय जो मार्क करायचा आहे आणि तिथून मार्केट तिथून मार्केट वरती जाण्याची वरती जाऊ शकतं, तिथून मार्केट वरती जाऊ शकतं, तिथून मार्केट वरती जाऊ शकतं. या बावीस हजार सहाशे पंच्याण्णव ही लेवल घ्यायची आहे आणि जर काय डाऊन तिथून जर डाऊन आलं तर तिथून मार्केट डाऊन होऊ शकतं. बघा मी इथं सुद्धा ॲरो काढतो इथं, हा इथून मार्केट डाऊन होऊ शकतं, बरोबर. म्हणजे ही ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे. बावीस हजार सहाशे पंच्याण्णव पासून मार्केट वरती जाऊ शकतं आणि बावीस हजार सहाशे पंच्याण्णव पासूनच मार्केट डाऊन होऊ शकतं. म्हणजे बावीस हजार सहाशे पंच्याण्णव ही लेवल तुम्ही मार्क करून घ्यायची आहे. आणि जर मार्केट गॅपडाऊन ओपन झालं, उद्या जर मार्केट गॅपडाऊन ओपन झालं आणि ते बावीस हजार सहाशे हा एक सपोर्ट आहे, स्ट्रॉंग सपोर्ट आहे, त्यामुळे बावीस हजार सहाशेच्या आसपास जर मार्केट आलं तर तिथून मार्केट सुद्धा वरती जाऊ शकतं, तिथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं, तिथून मार्केट वरती जाऊ शकतं. ही सुद्धा लेवल महत्त्वाची आहे. आणि बावीस हजार सहाशे जर डाऊन साईडला क्रॉस झालं मार्केट तर तिथून डाऊन होऊ शकतं. म्हणजे उद्यासाठी आपल्याला दोन महत्त्वाच्या लेवल आहेत, ती म्हणजे बावीस हजार सहाशे पंच्याण्णव पासून वरती जाऊ शकतं किंवा डाऊन येऊ शकतं. बावीस हजार सहाशे पंच्याण्णव ही लाईन ठरवेल की मार्केटला कुठं जायचं आहे, कोणत्या बाजूला जायचं आहे. हे बावीस हजार सहाशे पंच्याण्णव ही मार्केटची लेवल आहे आणि त्यानंतर बावीस हजार सहाशे ही लेवल आहे, हा सपोर्ट आहे. त्यामुळं याच्या याच्या लेवलला जर मार्केट ओपन झालं तर इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊन साईडला झालं ब्रेक तर तिथून डाऊन जाऊ शकतं. ह्या दोन लेवल महत्त्वाचे आहेत. तर उद्या पाडवा आहे मित्रांनो आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा परत एकदा मी देतोय. दररोज आपले लेवल पाहत जा, दररोज स्टडी करायला मिळतोय तुम्हाला, प्रॉफिट कमवायला मिळतोय. कारण आज फक्त आपली लेवल तिथं वर्क केलेली नसली तरी सुद्धा आपण कमेंटला उत्तर दिलेलं आहे, ती लेवल आपली वर्क केलेली आहे. कमेंटला मी उत्तर दिलं आहे, जाऊन बघा व्हिडिओ कालचा, तिथे एकानं कमेंट केलेलं आहे बावीस हजार जर मार्केट गॅपअपनं ओपन झालं तर ट्रेड प्लॅन कसा असावा. तुम्ही आपल्या लेवलवरून ट्रेड प्लॅन करू शकता उद्याचा, नक्कीच प्रॉफिट होतो, करत आहेत आपले विद्यार्थी, तुम्ही सुद्धा करायला हरकत नाही. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ वेळेत पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर आपल्या मित्रांना जरूर करा. धन्यवाद.